आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
बोला.
विठ्यातले पाच पालख्या जे आहेत त्या पाच पालख्यांच्या मानकऱ्यांनी एक लक्षात ठेवायला पाहिजे की ह्या पाच पालख्यापैकी दोन पालख्या ज्या आहेत एकाच देवाच्या आहेत, परंतु काही लोकांचा समाजामध्ये व्हॉट्सअपद्वारे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे असा समज पसरला जातो आहे की ही भैरवनाथांची पालखी आहे आणि रेवणसिद्धाची पालखी आहे. तर तसं काहीही नसून एकाच देवाचे दोन पालख्या आहेत आणि पाच पाच पालख्यांचे जे मानकरी किंवा जे त्यांच्याबरोबर समाज आहे त्यांनी हे समजून घ्यावं की ही देवाची विटंबना न होता ही व्यवस्थित शर्यत पार पाडण्याची जबाबदारी पण त्यांची आहे.
हे पालख्या सिद्धनाथाच्या आहेत का नाथबाबांच्या आहेत?
रेवणनाथांची पालखी दोन्ही रेवणनाथाची एकच देव आहे रेवणनाथ, पण दोन्ही मंदिर वेगवेगळे आहेत आणि दोन पा एका देवाचे दोन पालखी आहेत. तिथं ना नाथबाबाची नाही आहे किंवा भैरवनाथाची नाही आहे, रेवणसिद्धाचीच पालखी आहे, पण दोन पालखी आहेत, एकच देव आणि दोन पालखी आहेत.
काही भाविकांकडनं म्हणला जाते की ते मामा भाचे आहेत असं काय?
नाही, असं काय नाही, चुकीचा गैरसमज पसरवतात. चुकीचा गैरसमज पसरवणार, पूर्व इतिहास काय ते पहा, दीडशे पाऊन दोनशेपासून इतिहास पाहिजे तर पहा. आणि जर कोणाला शंका असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही त्यांना इतिहास काय ते सांगू.
दोन्ही पालख्या ह्या रेवण सिद्धाच्याच आहेत.
रेवणसिद्धाच्याच पालखी आहेत. हा एकदा समाजातला गैरसमज दूर करावा, हे खूप महत्त्वाचं आहे.
ए या बाहेर.
आदेश.
या वर्षीच्या पालखीचे नियोजन कसं कसं आहे?
या वर्षी पालखीचे नियोजन तीन वर्ष सलग धराधरी झाल्यामुळं बाहेरचे लोक जो ग्रुप येऊन जो पालखी अडवत होता तो अडवत असल्यामुळं शर्यतीचं स्वरूप पूर्ण बिघडलेलं होतं. तर आम्ही यावेळी प्रशासनाला अशी विनंती केली की येणारा बाहेरचा ग्रुप जो अटॅक करतोय आमच्यावरती तो तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही थांबवा, प्रशासनाच्या पद्धतीने तुम्ही थांबवा. आणि दुसरी गोष्ट, जे विठ्यातली जे विठ्यातली पालखी पळवणारे जे मानकरी आहेत, कदम, साखरे, गायकवाड, पाटील आणि सपकाळ, हे पाच मानकरी विठ्याची पालखी पळवणारे आहेत. परंतु आता कालानुरूपपर्यंत त्यांची लोकं नसतात, बाहेरचीच लोकं असतात. पण त्या बाहेरचे लोकं ज्यावेळी आतमध्ये येतात, आमची रेवणसिद्धाचे मूळस्थान होणारी जी पालखी आहे ती पालखी येण्याचं ती पालखी येण्याचं प्रयोजन ती पालखी येण्याचं प्रयोजन असं आहे की रेवप्पा साखरेंची जी भक्ती होती, रेवण सिद्धांच्या बरोबर त्यांची जी भक्ती होती, अतूट नातं होतं, त्या नात्यामुळं ज्यावेळी ते वयस्कर झाले त्यावेळी त्यांनी रेवणनाथाला म्हटलं की महाराज, मी आता तुमच्या दर्शनाला सेवेला येऊ शकत नाहीये. तर रेवणसिद्ध म्हणले, रेवणनाथ म्हणले की मी तुझ्या दर्शनाला वर्षातून चार तुझ्या भेटेला चार वेळा येईन. तर ही गुरु शिष्याची भेट आहे. दसरा पालखी सोहळा म्हणजे गुरु आणि शिष्याची भेट आहे. शिष्य म्हणजे गुरु शिष्याला भेटायला येत असतो. आणि परंपरापासून जे खेळीमेळीचं वातावरण जे होतं त्या वातावरण ज्या म्हणजे जवळ साधारण इंग्रजांच्या काळापासून जी परंपरा, दीडशे पावणे दोनशे वर्षाची मुळात ही परंपरा आहे. हे नाथ संप्रदायाची एकच देव आहे, एका देवाची दोन पालखी असतात. ज्यावेळी तर रेवणसिद्ध इथे येतात वर्षातून चार वेळा, पहिला श्रावण पहिल्या सोमवारी भेटीला येतात, दुसरं दसऱ्याला भेटीला येतात आणि माघ पौर्णिमेला ज्यावेळी विठ्ठला येतात रात्री, ते पंधरा दिवस साखरेंच्या सेवा करून घेण्यासाठी ते मुक्कामाला येत असतात. त्यांनी बाकरुली म्हणजे आमोशानंतर, महाशिवरात्र झालं की आमोशानंतर महाराज इथून मूळ मूळ मूळस्थान रेडा मूळस्थानला प्रस्थान असतात, आपल्या मूळ ठिकाणी प्रस्थान परत करतात. तर हा इतिहास आहे. हा इतिहासाची परंपरा खूप दीडशे पाऊण दोनशे वर्षाची आहे. परंतु विठ्यातली पालखी आणि मूळस्थानची पालखी, हा पालख्या ज्यावेळी नाथांची आरती येते पावणे पाच वाजता, त्यावेळी पावणे पाचला आरती आली की आपल्या रेवणसिद्धाची आरती होते आणि रेवणसिद्धाची आरती झाली की आपली आरती इथं साखरांची येतं नैवेद्य आणि त्यांचा मानपान घेण्यासाठी असतो. इथून मानपान घेतला, नैवेद्य घेतला की इथून आपली पालखी आणि विठ्यांची पालखी, मूळस्थानची पालखी आणि विठ्याची पालखी अशा इथून आरत्या करत करत मन्मथ मंदिराची आरती होते आणि चावडीवरती येतात. चावडीवरती या दोन पालखी आल्या की बाकीच्या तीन मानाच्या पालखी येतात. ज्यावेळी शेवटची मानाची पालखी येते ती पालखी आल्यानंतर नाथबाबाचं नाव चांगलं होतं आणि तिथून पालख्या दोन पालख्या पुढे जातात, तीन पालख्या मागे राहतात. तर त्या दोन पालख्यांची चुरस हनुमानजी मंदिर, दत्त दत्ता हनुमानची आरती, दत्ताची आरती, विठ्ठलाची आरती, शंकराची आरती अशा आरती होऊन काळेश्वर मंदिरपाशी आल्या. आपल्या मूळस्थानच्या पालखीला पाच पावलं पाहुणे म्हणून मान आहे, परंतु आत्ताच्या वातावरणामध्ये पाच पावलं कोणी मान देत नाही आहे, संघर्षमय असतो. आणि इथून काळेश्वरापर्यंत गेले तिथून पालख्या ज्या सुटतात ते श्रीरंगण मैदानापर्यंत सुटतात. पण आमचं एकच विनंती आहे प्रशासनाला की तुम्ही जास्तीत जास्त बंदोबस्त लावा आणि रोड पूर्ण रिकामा ठेवा. शर्यती ज्यावेळी होतील त्यावेळी रोड पूर्ण रिकामा पाहिजे.
या पालखीच्या शर्यतीमध्ये दीडशे वर्षापासून दीडशे वर्षापासून ही जी परंपरा चालू झालेली आहे पालखीच्या शर्यतीमध्ये, यामध्ये अ, काही हौशे गौशे नवशे सगळेच येतात आणि या पालखी शर्यतीमध्ये अ, देवाची विटंबना होते, या बाबतीत आपल्या निदर्शनात कधी आलेलं नाही का?
हां, वर्षापासूनची परंपरा. हो, बरोबर आहे. विटंबना हे साधारण वीसशे सोळापासूनच चालू आहे. वीसशे सोळा वीसशे सोळापर्यंत सगळं व्यवस्थित चालू, पण वीसशे सोळाला असं काय झालं की तिथून हा परंपरा म्हणजे एक संघर्षमय होत चालली. दोन्ही पालख्यांच्या विटंबना होती, हाही देव एक आहे तोही देव एक आहे, परंतु विटंबना होती. तर आमची दोन्ही पालख्यांची विटंबना न होऊ नये आणि भाविकांनी त्याचा जास्तीत जास्त दर्शनाचा लाभ घ्यावा ही आमची विनंती आहे. मीटिंग घेतली त्यावेळी आम्ही प्रशासनाला हे निदर्शन आणून दिलेलं आहे की विट्यातले मेन पाच मानकरी जे आहेत पळवणारे, आमचे जसे मूळस्थानचे पालखीचे मानकरी आहेत किंवा आमचे जे गुंफा, रेवानगर, मूळस्थान हे जे आमचे लोक आहेत हे आमचे एकजुटीने असतात आणि आमचं प्लॅनिंग असतं. परंतु तसंच प्लॅनिंग आमचं जसं प्लॅनिंग आहे तसं तुम्ही हे विट्याच्या पालखीने प्लॅनिंग करा. पण मेन पळणारे जे लोक आहेत ते फक्त विट्याच्या पालखीचे पाचच आहेत. सपकाळ सांगितलं मी, कदम सांगितलं, गायकवाड, शितोळे आणि पाटील हे पूर्वपार हे पळत होते.
शितोळे शितोळे.
पण आता त्यांचे वारस येतात की नाही येतात ते काय माहीत नाही, परंतु त्यांनी आलं तर ह्याच्यात अजून व्यवस्थितपणा येईल आणि सुसूत्रपणा येईल आणि पालख्या शांततेत पळत. पालखी कोणाची पुढे जायचा त्याचा प्रश्न नाही, कोणाची जाऊ द्या, परंतु ही जे विठ्याचं नाव अख्ख्या इंडियामध्ये गेलेलं आहे पालखी शर्यतीमुळं, परंतु ह्याला एक गालबोट लागतंय, ते गालबोट लागू नये आणि विट्याचं नाव बदनाम होऊ नये एवढीच आमची इच्छा आहे.
म्हणजे प्रशासनाने आपल्याला काय तसा आदेश दिलेला आहे?
प्रशासनाने आम्ही त्यांना प्रशासन निदर्शन आणलेलं, प्रशासनाने आम्हाला एकच सांगितलं की आम्ही योग्य तो बंदोबस्त लावू आणि जे तुमचे पळवणारे असतील, खांदेकरी असतील, म्हणजे कलकरी असतील, त्यांच्यासाठी आम्ही योग्य तो बंदोबस्त लावू असं ते प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.